आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
अस्वच्छतेमुळे मिरजेतील गणेश तलावाचे पावित्र्य धोक्यात आले होते. तलावाच्या स्वच्छतेसाठी मिरज सुधार समितीने आंदोलनाचा इशारा दिला होता. या विषयाचे वृत्त बंधुता न्यूजने सर्वात अगोदर प्रसारित केले होते. या वृत्ताची दाखल घेत सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने गणेश तलावाची स्वच्छता केली आहे. तलावाच्या पायऱ्या आणि परिसरातून पाच टन कचरा काढण्यात आला आहे. दरम्यान तलावाच्या परिसरात खाद्य कचरा टाकणाऱ्या खाद्य विक्रेत्यांना महापालिकेने नोटीस बजावल्या आहेत. मिरज शहरातील गणेश तलावाच्या पायऱ्यावर छत मारून घोड्याचा तबेला केला होता. काही रहिवाशींनी आणि खाद्य विक्रेत्यांनी कचरा टाकून तलाव अस्वच्छ केला होता. तलावाच्या स्वच्छतेसाठी मिरज सुधार समितीने आंदोलनाचा इशारा दिला होता. तलावाच्या अस्वच्छतेबाबत आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मागण्यांच्या बाबतचा वृत्त बंधुता न्यूजने सर्वात अगोदर प्रसारित केला होता. या वृत्ताची दाखल घेत सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने गणेश तलावाची स्वच्छता केली आहे. तसेच खाद्य विक्रेत्यांना महापालिकेने नोटीस बजावल्या आहेत. महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या स्वच्छता पथकामध्ये डॉक्टर रवींद्र ताटे, स्वच्छता निरीक्षक निखिल कोलप, मुकादम महेश खाडे, अनिल मादरगे, बापूसाहेब लोंढे, मोहन साठे, अजित गोसावी, याकूब मद्रासी, संजय तांदळे, गोविंद कांबळे, शुभम चव्हाण आणि आशिष घाडगे यांनी सहभाग घेतला.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र ताटे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. स्वच्छ सुंदर हरित महानगरपालिका करण्याच्या उद्देशाने माननीय आयुक्त, अतिरिक्त आयुक्त सो, उपायुक्त सो यांनी सूचित केल्याप्रमाणे स्वच्छ तलाव सुंदर तलाव ही संकल्पना आम्ही सुरू केलेली आहे. प्रामुख्याने गणेश तलावच्या माध्यमातून आम्ही पूर्ण कचरा हा आम्ही काढून त्याचा निचरा करण्यासाठी या ठिकाणी आपण ठेवला होता. काल पूर्ण आम्ही तळ्यातला कचरा काढलेला आहे आणि या ठिकाणी आज पूर्ण कचरा उचलून घेतलेला आहे. मी मिरजकरांना एकच आवाहन करीन की आपल्याला पर्यावरणपूरक तलाव करण्याच्या दृष्टीने आपण कुठल्याही पद्धतीचं इतर कुठलंही साहित्य या तलावात टाकू नये. गणेश तलावाच्या माध्यमातून एक ऐतिहासिक वास्तू म्हणून आपण या ठिकाणी गणेशाचं विसर्जन करतो. या ठिकाणी महानगरपालिकाच्या माध्यमातून गणपती दान ही संकल्पना एक चांगला उपक्रम महानगरपालिका प्रशासनाने घेतला होता आणि कुंडात विसर्जन करण्याच्या दृष्टीने सुद्धा हा एक उपक्रम घेतला होता. पुढच्या काळात सुद्धा कमी उंचीच्या मूर्ती आणि शाडूच्या मातीच्या मूर्ती होण्याच्या दृष्टीने सुद्धा आमचा प्रयत्न सुरू आहे. तर मी पुन्हा एकदा सर्व मिरजकरांना आवाहन करतो की आपला गणेश तलाव स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम करण्याचे आहे. धन्यवाद.
प्रामुख्याने आत्तापर्यंत महानगरपालिका प्रशासनाने पाच टन कचरा या गणेश तलावामधून काढलेला आहे. या ठिकाणी गणेश तलावाला लागूनच खाऊ गल्ली आहे. या ठिकाणी बऱ्यापैकी उरलेलं जे अन्न आहे ते या ठिकाणी या गणेश तलावात टाकलं जातं. मी महापालिका प्रशासनाच्या वतीनं खाऊ गल्लीतील सर्व जे खोकेधारक असतील किंवा गाळेधारक असतील यांना आवाहन करेन की आपण अशा पद्धतीने कुठलाही कचरा अथवा खाल्लेलं अन्न या तळ्यामध्ये टाकू नये. जर अशा पद्धतीचे आढळल्यास तर रीतसर कारवाई केली जाईल आणि त्याचप्रमाणे आत्ता जेवढे खाऊ गल्लीमध्ये असणारे जे गाडे असतील त्यांना रीतसर नोटीस देऊन अशा पद्धतीची कारवाई महापालिका प्रशासन करणार आहे.